नमस्कार मित्रांनो, राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. आज आहे चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार. मागच्या अठ्ठेचाळीस तासांपासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस चालू आहे. तसेच आज देखील राज्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल असा इशारा नुकताच हवामान विभागाने दिलेला आहे. तर जाणून घेऊयात आज दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागात जोरदार पाऊस होणार, कुठे ढगाळ वातावरण असणार आणि कुठे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मोठा ढगफुटी सदृश पाऊस आज दुपारनंतर आणि रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज उद्या परवा तीन दिवस म्हणजेच चौदा, पंधरा, सोळा सप्टेंबर राज्यात मोठे पावसाचे असणार आहेत. त्यामुळे सर्वांनी हा अंदाज लक्षात घ्यावा, तसेच व्हिडिओला पूर्ण बघावे. संपूर्ण भागांची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील मोठी अतिवृष्टी आपल्याला आज रात्रीपर्यंत या भागांमध्ये झालेली पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात देखील आज उद्या मोठा पाऊस होईल. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज उद्या परवा चौदा, पंधरा, सोळा सप्टेंबर रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. मध्य महाराष्ट्रात आणि कोकणात जो पाऊस होईल यामध्ये रात्री दरम्यान वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काही भागांमध्ये पाहायला मिळू शकतं. तसेच मित्रांनो, मध मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील बहुतांश भागांमध्ये पावसाने हजेरी लावली. सध्या देखील वातावरण बदललेले आहे, मात्र लगेच येत्या काही तासात मराठवाड्यात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आज पाऊस होईल. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आहे पंधरा सप्टेंबर. पंधरा तारखेला देखील आपल्याला कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात सर्वत्र पाऊस पाहायला मिळेल. सोळा तारखेला देखील पाऊस असेल. सतरा तारखेला मात्र हलका ते मध्यम पाऊस राज्यातील काही भागात होईल. एकंदरीतच पाहायचं झालं तर अठरा तारखेपर्यंत राज्यात हे पावसाचे वातावरण कायम राहील. या दरम्यान सर्वत्र परिसरांमध्ये महाराष्ट्रामध्ये मोठा पाऊस होणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.